Destination is a little way. आपला प्रवास एकदम छोटा आहे, पण दुसऱ्याचा प्रवास आपल्याहून खूप मोठा आणि दर्दभरा आहे. तर असाच एक पुस्तक, त्या पुस्तकाचं नाव आहे उचल्या आणि हे पुस्तक लिहिलेलं आहे लक्ष्मण गायकवाड यांनी. यांनी हे पुस्तक सत्य घटनेवर आधारित हे पुस्तक आहे. यांनी हे पुस्तक खूप चांगल्या प्रकारे मांडणी केलेली आहे. तर या पुस्तकाचे पार्ट 2 आहेत आणि मी हे पार्ट दुसरा पण नक्कीच टाकणार आणि हा पार्ट 1 आहे. तर चला आपण या पुस्तकाबद्दल थोडी माहिती सांगूया. तर उचल्या म्हणजे नेमकं काय? उचल्या कानी खरं सांगावं तर एक उचल्या म्हणजे चोर, चोर चोट्टे किंवा चोर चोट्ट्या जातीचे. तर उचल्या म्हणजे खरं तर एक शिवी आहे ते. तर उचल्या कानी पुस्तक खूप चांगलं आहे आणि हे तुम्ही नक्कीच वाचलं पाहिजे. ते बिगिनर्ससाठी खूप चांगलं पुस्तक आहे. तर चला आपल्या या स्टोरीला सुरुवात करूया. तर लक्ष्मण गायकवाड होता का त्याच्या घरचे सबन जण चोर होते. त्याचे आजोबा जे होते का ते बाजारात जाऊन छोटी मोठी चोरी करत होते. एका दिवशी काय झालं, जेव्हा ते चोरी करायला गेलते तेव्हा त्याचे गलतीच्यानं आणि एका बुढ्या माणसाचा पाय कापला. तो जो पत्ता होता ना त्याच्याच्यानं त्या बुढ्या माणसाचा पाय कापला. तर तो बुढ्या माणसाने पोलिसाला सांगितलं. तर पोलिसांनी त्याच्या आजोबाला पकडून पोलीस स्टेशनात नेले आणि म्हणाले, आता तू कानी एक वर्ष तू जेलातनीच थांब. तर ते आजोबा एक वर्ष जेलात होते आणि जेव्हा ते जेलातून वापस आले तेव्हा पण त्याची परेशानी दूर नव्हती झाली. त्यांना पोलिसांनी सांगितलं होतं की तू दररोज का नाही पोलीस स्टेशनात हजेरी द्यायला ये. मग काय, चोरी बंद झाली त्याच्या आजोबाची, सबन बंद झालं. घर कोण चालवेन? तर घर आजी चालवत होती. तर आजीनं विचार केला, आता मी पण चोरीला जात जाईन. तर मग आजीने एक प्लॅन केला आणि आजी कानी यात्रेत हर वेळेस चोरी करायला जात जाय. तर तिथं ते चोरी करून कोणाचं तांब्याचं पितळ चोर किंवा सोन्याची पोत आणि बाकी काही सामान. तर आजी सबन जिम्मेदारी आजीवर आली. काही दिवसानं आजोबाला एक पोलिसांकडून एक निबंध ऑफर आला की तू आमच्यासोबत राहा आणि आम्हाला सांग की तुझ्या जातीत कोण कोण चोर आहे. तर आजोबांनी बरं म्हटलं आणि त्यांनी आजोबांनी सांगून दिलं की आमच्या जातीत हे हे चोर आहेत. तर मग त्या माणसाला खूप राग आला आणि त्या माणसांनी कानी त्याला त्याच्या आजोबाला खूप हाणलं. एवढं हाणलं की तो रक्त पडेस्तोवर हाणलं. आणि मग नंतर लक्ष्मण बाकीचे त्याच्या घरचे खूप लढत होते. त्या लक्ष्मणला त्याच्या घराकडे पाहून नेहमी वाटत होतं की त्याचं घर फक्त गवताचच आहे. ते एवढं नरम घर होतं की त्याच्यात जर कोण हात टाकला तरी ते घर फाटायचं. ते घर, त्या घराची कंडिशन काही सुधी नव्हती. आणि नेहमी याला वाटायचं, लक्ष्मणला वाटायचं की माझं घर काही सुद्धा नाही. आणि मग एके दिवशी कानी त्याचा मित्र त्याला म्हणाला लक्ष्मणला, चल आपण कानी लातूरला मेल्यातून फिरून येऊ. तर याने कोणालाच नाही सांगितलं आणि ते लातूरला चालला आला त्याच्या मित्रासोबत. तर त्याचे आजी आजोबा त्याला पाहत पाहत लातूर लोक पोहोचले आणि त्या धोंडीवाल्याला सांगितलं की पुऱ्या लातूरमध्ये म्हण की एका गावातला एक पोरगा हरपला आहे, त्या पोराचं नाव आहे लक्ष्मण. जे जर ते तुम्हाला दिसला तर यात्रा मैदानीच्या समोर एक हॉटेल आहे, त्या हॉटेल समोर त्याला आणून सोडावे. तर ती धोंडी लक्ष्मणनी ऐकली आणि ते धोंडीवाल्यापाशी गेला आणि म्हणाला, मीच आहे लक्ष्मण, मीच त्या गावातून हरपलोय, मला माझ्या आजी आजोबाजवळ नेऊन द्या. तर त्या धोंडीवाल्यांनी त्याला आजी आजोबाजवळ नेऊन दिले. पहिले तर आजी आजोबांनी खूप लढले आणि नंतर आजोबांनी त्याला बाहेर नेऊन खूप मारले, एवढे मारले की तो पुरा सुजला होता. तर मग काय कराव काय कराव, तर मग त्याच्या आजी म्हणे, तू जर आता बाहेर गेला तर तुला लय मारीन मी. तरी तो ऐकतच नव्हता, तो खूप आगाऊ कामं करत होता. तर एके दिवशी काय झालं, एके दिवशी काय नाही, तोच तसं त्याच्या मित्राच्या मनचं ऐकून वापिस वापिस गेला. पण तेव्हा तो लातूरला नव्हता गेला. त्याची आजी वापस त्याला पाहत पाहत गेली, पण या बारीनं तो काही दिसलाच नाही. मग त्याला माहित होतं की मला माझी आजी आजोबा तर रट्टे देतीलच, म्हणून तो कानी सोबत झोपल्यावर तो कानी त्याच्या घरात जाऊन झोपला. तर मग आजी तरी पाहत होती रात्री 12-12 1-1 वाजे लोक. तर मग आजी घरी आली तेव्हा तो दिसला. तर आजीला एवढा राग आला, त्याला रात्रीच उठून एवढं हाणलं आणि खूप हाणलं त्याला. तर मग तो लढत होता आणि तो झोपला. तर दुसऱ्या दिवशी कानी त्याला वाटत होतं की मी काय, मला माझ्या घरचे तर सबनच चोर आहेत, मी पण चोर बनणार नाही, मी काय एक बनीन तर मोठा माणूस बनीन. तर त्याने हे त्याचं ठरवलं की मी बनेल तर मोठा माणूसच बनेल, नाहीतर मी काहीच बनणार नाही. तर त्याचा जो मोठा भाऊ होता का नाही, तो पण त्याला सपोर्ट करत होता शिक्षणात नाही. पण सरकारतर्फे का नाही उचल्या जे जातीचे लोक होते त्यांना का नाही शिक्षणाचा काही हेच नव्हता, संबंधच नव्हता. त्यांना सबल जण चोर म्हणत होते, म्हणून त्याला त्यांच्या जातीला शिकू देत नव्हते. तर हे पाहून उचल्याला वाटत होतं की आमच्या जातीला काहून नाही शिकू देत, आम्ही पण माणूसच आहो ना. तर मग त्याचा भाऊ म्हणाला, तसं नाही रे, आपण दुसऱ्या जातीच्या, आपण आपली जात त्याच्या जातीपेक्षा लहान आहे, म्हणून आपल्याला त्याच्यासोबत जगू देत नाहीत आणि शाळेत जाऊ देत नाहीत. तर लक्ष्मण म्हणाला, तसं थोडी असते, सर्वायला शिक्षणाचा अर्थ मिळाला पाहिजे. तर मग तर मग त्याचा मोठा भाऊ म्हणाला, बरं तुला शिकायचं असेल तर शिक, मी तुला सपोर्ट करते. तर मग काही दिवसांनी काही लक्ष्मणनी एक पावभाजीचा ठेला खोलला. तर त्याला माहित झालं की पावभाजीच्या ठेल्यात एवढा काही मुनाफा होत नाही. तर तो बाजारात हिंडत हिंडत त्याला एका केळेवाल्याचं दुकान दिसलं. तर त्या केळेवाल्याच्या दुकानाजवळ जाऊन त्याने विचारलं की तुम्हाला किती फायदा होते? तर तो केळेवाला म्हणाला, पण मला का नाही 50 ते 40 रुपये फायदा होते, त्याच्यावर जास्त होत नाही. तर मग लक्ष्मणने काय केलं की तो कानी संध्याकाळून केळं विकत होता. तर केळं आणि मग त्याच्यात आणखीन त्याने शेप ऍड केले. तर शेप ऍड केला आणि केळं, तर त्याचा मुनाफा चांगला होत होता, पण 40, 50, 30, 20 रुपयेच होत होता, जास्त होतच नव्हता. तर त्याच्या भावाला म्हणून त्याने एक कंपनी जॉईन केली. त्या कंपनीतनी आणि ती कंपनी अशी होती की त्याच्यातनी समजा एखादं डिलिव्हरी सारखंच काम होतं त्याच्यातनी, फक्त त्याच्यातनी डिलिव्हरी अशी होती की आपल्याला दुसऱ्याच्या घरी माती, दगड जे सामान होते का नाही तेच टाकायचे होते, जे घर बांधायला कामाला येतात असे सामान नेऊन टाकायचे होते. तर मग त्या कंपनीवाल्या मालिकांनी विचारलं की तू किती वर्षाचा आहेस? तर तो म्हणाला, तसं तर मला शाळेत नाही आणि 16 वर्षाचं म्हणतात, पण मी तसा सध्या 19 वर्षाचा झालोय. तर मग तो मालिक म्हणाला, बरं तू उद्यापासून कामाला ये. तर तुम्ही हे जरूर ध्यानात घेतलं असेल की मी याच्या आधी म्हटलं होतं की त्याचं शाळेत नाव 16 वर्षाचं आहे. जो ते केळं गिळं विकून जो पैसे कमवत होता का नाही, त्याच्या भावाने त्याला सपोर्ट करून त्याला त्या शाळेत टाकला आणि त्याची जात दुसरी सांगितली आणि नाव बदलून त्याला शाळेत टाकलं, वय कमी सांगितलं आणि त्याची शाळा फिक्स करून टाकली. तर मग काही दिवसांनी काही तो शाळेत जाऊ लागला. म्हणून मी तुम्हाला सांगितलं नाही. तर आता आपल्या स्टोरी लाईनवर येऊया. तर तो जो मालिक होता तो म्हणाला, बरं तू याच्यावर काम कर आता. तर मग तो कानी सकाळून केळीचे जॉब आणि ते कंपनीत जाणं त्याला खूप दगदग होत होते, तरी त्याने ते केलं. तर 125 दिवस झाले त्याला कंपनी जॉईन करून, पण त्याच्या मालकाने आणखीन त्याची पगारच दिली नव्हती. तर तो मालकाजवळ गेला आणि म्हणाला, मालिक माझी पगार कधी चालू करसाल? तर ते मालिक म्हणाला, तू जेव्हा हे 10 ऑर्डर कंप्लीट करशील तेव्हापासून मी तुझी पगार चालू करेल. तर त्याने फटफट 10 ऑर्डर कंप्लीट केले आणि ते म्हणाला, मालिक आता माझी पगार वाढवा, पगार द्या. तर मालिक म्हणाला, बरं आजपासून तुझी पगार 100 ते 90 रुपये आहे. तर तो खूप खुश झाला आणि तो त्याच्या घरी जाऊन त्याच्या दादाला सांगितलं. आणि काही दिवसांनी त्याचा पगार जमा करत करत त्याने एक सायकल घेतली. तो सायकल शिकला, पण त्याला नेमकं हेच माहित नव्हतं की ब्रेक कसा दाबायचा. तर तो बाजारात त्याने सायकल घेऊन हिंडत होता. तेवढ्यात त्याने एका वॉचमॅनच्या अंगावरच ती सायकल घातली. त्याला माहितच नव्हतं ब्रेक कसा दाबायचा. तर तो वॉचमॅननी त्याला खूप हाणलं त्या बाजारातनी. तर मग बाकीचे माणसं म्हणत, तुम्ही एवढा हाणलो का, हा मरायचा.
तर मग तो वॉचमॅन थांबला आणि ह्या त्याच्या रोजच्या कामावर गेला. आणि हे पुस्तक ना खूप चांगल्या प्रकारे मांडणी केलेलं आहे. तर हे पुस्तक तुम्ही वाचलंच पाहिजेत आणि तुम्ही आमचा पार्ट 2 नक्कीच बघा Rajratna Book Journey वर. धन्यवाद, thank you.